आमच्या भूमिका बिलकुल ठाम असतं. नाही पूछा छोड दो, और पूछा तो ठीक है. तो आम्ही आमच्या ठिकाणी बिलकुल व्यवस्थित आहे, स्वाभिमानी आहे. कोण कोणाचा पक्ष संपवण्याची ताकद नसतं.
राजकारणामध्ये अनेक लोक स्टंट करतात आणि त्या स्टंटचा फायदा त्यांना राजकारणामध्ये होतो असं महाराष्ट्राचं सध्याचं चित्र आहे. परंतु सगळीच लोकं स्टंटच्या भरोशावरती जिवंत आहेत राजकारणात असंही अजिबात नाही. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमदार बच्चूभाऊ कडू. बच्चू कडू आणि त्यांची प्रहार संघटना राज्यातल्या वेगवेगळ्या अतिशय संवेदनशील प्रश्नांवरती आंदोलन करण्यासाठी आणि वैविध्यपूर्ण आंदोलन करण्यासाठी प्रसिद्ध आहे. परंतु बच्चू कडू राज्याच्या प्रकाश झोतात तेव्हा आले जेव्हा 40 आमदार गुवाहाटीला सरकार स्थापण्यासाठी निघून गेले. आता त्यांच्यानंतर बच्चू कडू त्यांच्यासोबत का गेले हा प्रश्न लोकांना होताच. ते आल्यानंतर पत्रकारांनी त्यांना विचारलं की बच्चू भाऊ 40 जण गेले, त्यांचा एक उद्देश होता, तुम्ही त्यांच्यासोबत गेलात, याला कारण काय? त्यावेळी बच्चू कडूंनी पत्रकारांसमोर बसून असं उत्तर दिलं होतं की माझे आणि देवेंद्र फडणवीसांचे खूप चांगले संबंध आहेत, त्यांनी मला एक फोन केला आणि त्यांच्या एका फोनवरती मी गुवाहाटीला निघून गेलो. इतके चांगले संबंध जर देवेंद्र फडणवीसांचे आणि बच्चू कडूंचे असतील तर युतीमध्ये त्यांचं स्थान अबाधित आहे असं समजायला हरकत नाही. पण घडलंय भलतंच. काल बच्चू कडूंनी एक वेगळीच दिशा धरली आहे. त्यांनी असं विधान केलंय की मला महायुतीतला घटक असून सुद्धा आम्हाला त्या चर्चांमध्ये बोलावलं जात नाही आणि आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही आणि परिणामी राज्यातल्या 300 ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत. आता या दुटप्पी वागण्याला कोणतं राजकारण म्हणायचं हा प्रश्न विचारण्यासाठी हा व्हिडिओ आहे. खरं तर बच्चू कडूंच्या समर्थकांना हा व्हिडिओ आवडणार नाही, परंतु राजकारणामध्ये प्रत्येकाचं सत्य हे शोधलं गेलं पाहिजे आणि तोच प्रयत्न आपण करतोय. बच्चू कडू जेव्हा मराठा आंदोलनाची धग राज्यामध्ये जोरदार पेटत होती त्यावेळेला मनोज जरांगेंच्या बाजूला जाऊन बसणारे सरकार दरबारीचे एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. पण मराठा आंदोलनाची धग जसजशी कमी होऊ लागली आणि मनोज जरांगे यांच्यावरती प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले त्यावेळी मात्र बच्चू कडू समोर येऊन मनोज जरांगेंचा बचाव करताना दिसले नाही. याला दुटप्पी वागणं नाही म्हणायचं तर अजून काय? आणि हो, बच्चू कडू यांची आंदोलनं, त्यांचे समर्थक किंवा त्यांचं ओव्हरऑल राजकारण हे नेहमी स्टंट ओरिएंटेड राहिलेलं आहे. याला काही लोक ते करत असलेला बेधडकपणा म्हणतात तर काही लोक याला म्हणतात प्युअर स्टंटगिरी. आता नेमके ते काय आहेत हे त्यांच्या मतदारसंघातले लोक ठरवतील आणि राज्यातली जनता याचं योग्य ते आकलन करेलच. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बेंबीच्या देठापासून बोलणाऱ्यांनी स्टंट या शब्दापासून दूर राहावं तरच महाराष्ट्राला खरे उज्ज्वल दिवस येऊ शकतील हे मात्र नक्की आहे. बच्चू कडू सध्या असे का वागतायत आणि पुढे ते काय वागणार आहेत याचा अंदाज येत नाहीये, म्हणून प्रतिक्रियांच्या माध्यमातून तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, त्यासाठी हा व्हिडिओ केलाय.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.